शंभर टक्के लिहून देतोय, यांच्यापैकी कोणी उभे राहिलं मला परत असाच माईक लिहून माईक ठेवून विचारा, फेब्रुवारी किंवा डिसेंबर जेव्हाही निवडणुका झाली या लोकांची डिपॉझिट राहिली तर मला सांगा.
आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेच्या शिवसेनेनं मुंबईत आपली ताकद वाढवायला सुरुवात. मुंबईतील आणखी दोन नगरसेवकांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काँग्रेसच्या सलमा अलमेलकर आणि आयशा शेख यांचा शिवसेनेत प्रवेश झाला. बरं, याच काँग्रेसच्या सलमा अलमेलकर ज्यांच्यावर स्थानिक नागरिकांकडून भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते, त्यामुळे सलमा यांना आगामी मनपा निवडणुकीत काँग्रेस पक्षातर्फे तिकीट नाकारण्याची दाट शक्यता होती. म्हणून नक्कीच आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी सलमा यांनी शिवसेनेत प्रवेश केला. काँग्रेस महापालिका निवडणुकीत सध्या तरी सावध भूमिका घेत विचार विनिमय करत तिकिटाचं वाटप करेल, त्यामुळे सलमा यांची शक्यता नव्हतीच. याशिवाय त्यांच्या पतीवर सुद्धा लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई केली होती. सलीम अलमेलकर यांना पाण्याच्या लाईनसाठी ऐंशी हजार लाचेची मागणी करताना वीस हजार स्वीकारताना रंगेहात पकडलं गेल्याची घटना घडली होती.
बोलते हैं कि रोड पे है और पैसा मांगते हैं।
कितना पैसा मांगे आपसे?
पाँच हज़ार रुपया महीना मांगते हैं।
मतलब इसका पाँच हजार रुपया महीना मांगा गया। अ, जी किसने मांगा पैसा?
नगर सेवक ने।
नगर सेवक ने पैसा मांगा आपसे?
जी डिमांड क्या है, ये ऑटो वोटो तोड़ा है और उससे बोल रहे हैं कि मतलब जो है डिमांड करा है।
कितना डिमांड किया?
तीन हज़ार इसका ऑटो का।
किसका? ऑटो का तीन हजार आपसे मांगा?
हाँ हाँ।
किसने मांगा?
नमक है वो करने।
नगर सेवक ने।
हाँ।
त्यामुळे अलमेलकर कुटुंबियांनी काँग्रेसमध्ये स्थान राहणार नाही हे जाणून पक्ष बदलल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे.
हे बघा, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, ज्यांना जिथे जायचं असेल, शिवसेनावाले कुठे सोडून गेले ते शिवसेना पक्ष बघून घेणार, काँग्रेसवाले आमचे जे गेले ते बघून घेणार. शंभर टक्के लिहून देतोय, यांच्यापैकी कोणी उभे राहिलं मला परत असाच माईक लिहून माईक ठेवून विचारा, फेब्रुवारी किंवा डिसेंबर जेव्हाही निवडणुका झाली या लोकांची डिपॉझिट राहिली तर मला सांगा.
दरम्यान एकनाथ शिंदे यांच्यावर सातत्यानं आरोप करणारे Ajit Bhandari सुद्धा शिवसेनेत गेले. त्याच पाठोपाठ भ्रष्टाचाराच्या आरोपांनी चर्चेत राहिलेल्या माजी नगरसेविका सलमा अलमेलकर यांनी सुद्धा आता शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे आधीच भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्यांना शिवसेनेकडून तिकीट दिलं जाईल का आणि दिलं गेलं तरी सलमा अलमेलकर यांना स्थानिक नागरिक निवडून आणतील का, असे एक नव्हे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.